नमस्कार, जय महाराष्ट्र. तर सर्वांना आपल्याला माहितीच आहे की सध्या आपलं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर काम चालू आहे आणि बऱ्याच महिलांच्या मला कमेंट आहेत, आपण बऱ्याच महिलांच्या प्रश्नांची उत्तरं दिलेले आहेत, त्यांना सर्व आपण व्यवस्थित गाईड करत आहोत की योजनेचा कसा कसा फायदा त्यांना घ्यायचा आहे. जरी कोणाचे फॉर्म अप्रूव्ह झाले असेल तर काही टेन्शन घेऊ नका, तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. जरी तुमचे फॉर्म रिजेक्ट झाले असतील तरी तुम्हाला गव्हर्नमेंटकडून काय जी काही तुमच्या फॉर्मचं स्टेटस आहे ते स-, सर्व सांगण्यात येणार आहे आणि तुम्हाला नेक्स्ट फॉर्म भरण्याची संधी पण दिली जाणार आहे जर तुम्ही या योजनेच्या पात्र असाल तर. त्यामुळे काळजी करू नका. सर्वांना विनंती आहे, तुम्ही फक्त फॉर्म भरा. फॉर्म भरल्यानंतर जो काही मेसेज तुम्हाला येणार आहे तो येणारच आहे. जरी ओ टी पी नाही आला फॉर्म भरल्यावर तरी काळजी करू नका. तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे ते पहा. तुम्ही एकदा तुमच्या फॉर्मचं स्टेटस तुम्हाला दिसलं ना तर काहीच काळजी करायचं कारण नाही. फक्त फॉर्मचं स्टेटस पहा, रिजेक्ट असेल, अप्रूव्ड असेल, काही असेल, फक्त एक करा की दुसरा फॉर्म परत भरू नका. ज्या महिलांनी ऑलरेडी फॉर्म सबमिट केलेला आहे त्यांच्यासाठी माहिती आहे. तुम्ही जर फॉर्म ऑलरेडी सबमिट केलेला आहे तर परत फॉर्म दुसरा करू नका, भरू नका. एकच फॉर्म भरण्याची संधी सध्या दिलेली आहे. जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल त्याच्यानुसार तुम्हाला गव्हर्नमेंटकडनं सोल्युशन देण्यात येईल. त्यामुळं काळजी करू नका, रिलॅक्स राहा, फक्त फॉर्म भरा आणि वाट पहा तुम्हाला काय गव्हर्नमेंटकडनं, सरकारकडून मेसेज येतो ते. तर नक्कीच तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल, व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.